Rotary Club of Black Diamond City Wani यांच्या वतीने रोटरी महोत्सवाचे 21 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन 21 जानेवारी रोजी सायंकाळी 8 वाजता प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय देरकर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नगराध्यक्ष सौ विद्याताई आत्राम, राकेश खुराना, unit head MP Birla group Mukutban, Vijay Gargate, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, लवलेश लाल, अध्यक्ष रोटरी क्लब वणी यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाबुद्दीन अजानी यांनी केले. या कार्यक्रमात Rotary Club of Black Diamond सिटीचे सभासद लवलेश लाल व लक्ष्मण उरकुडे हे वणी नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्यामुळे त्यांचा या कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यात वणी शहरातील गणमान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कि रोटरी उत्सव ने पिछले 11 साल का अपना सफर बहुत ही सफलता के साथ, आप सब लोगों के सहयोग के साथ संपन्न किया है. आज हम लोग इस साल रोटरी उत्सव का 12वां साल में पदार्पण कर रहे हैं. शहर के सभी मान्यवर, सभी दानदाताओं और सभी शहरवासियों के असीम सहयोग से ही यह उत्सव, रोटरी उत्सव, उत्सव न रहते हुए हर घर का उत्सव बन गया है, हर परिवार का उत्सव बन गया है. हर बच्चे को इस उत्सव का बड़ी बेसब्री से इंतजार रहता है. यह भी खुशी की बात है कि इस उत्सव में हर धर्म, हर समाज, परिवार, अमीर से लेकर गरीब परिवार का हर परिवार में खुशियों के साथ शामिल होकर इस उत्सव को एक एंजॉय की तरह एंजॉय करते हैं.
असो, आपल्या देशाचं काम असो, आपल्या महाराष्ट्राचं काम असो, आपल्या जे आपत्ती येत असते त्यावेळेस तुम्ही जितके धावून जाता त्यावेळेस एक आठवण करा, संजय देरकर तुमच्या पाठीशी आहे. आज या ठिकाणी कंडपाल साहेब आहे, एक मोठी इंडस्ट्री आहे, कोणतंच कधी काम अटकत नाही. साहेबांना सांगितलं, साहेब हे करायचं आहे, देशासाठी नाही वणीसाठी आपल्या सगळं सगळं काही. नगराध्यक्ष आपल्या नवीन नगराध्यक्ष आले, त्या सुद्धा तत्पर नगराध्यक्ष आपल्या वणी शहरात आपल्याला कोणतेही कार्यक्रम घ्यायचा असेल, कोणते कुठे आपत्ती येत असेल, कोणते कार्यक्रम असेल, त्या सुद्धा तयार आहे. आपले राकेश भाऊ तर काही सांगायचं कामच नाही, 100% आपल्यासोबत. लवली लाल आहे, आमचे जोगत सुत्राजी आहे, या ठिकाणी इकडे बसलेले आमचे आता कोंडावरजी आहे, आचल भाऊ आहे, अर्पण मौला कोण साबुद्दीन अजानी. यार कुठेही जिसमें डालो पाणी कैसा असं काम आहे. जाऊ दे, मला ते पूर्ण येत नाही, मी अर्धवटच म्हटलं, हरकत नाही. परंतु खरंच कौतुकास्पद आहे आपला हा कार्यक्रम आणि मी कधीच टाळत नाही. वणीत असलं तर नाही म्हटलं आपल्याला जावंच लागते. नगराध्यक्ष या ठिकाणी नवीन नवनिर्वाचित नगराध्यक्ष आपल्या पहिल्या पहिल्या कार्यक्रमात येत आहे, म्हटलं आपण सर्वांनी त्यांचं स्वागत केलं पाहिजे, आपण सुद्धा राहिलं पाहिजे. कारण शेवटी हे आपण सर्व कोणासाठी करतो? आपल्या जनतेसाठी करतो, ज्यांची खुशी आहे. आज आपली रंगनाथ स्वामीची यात्रा कमीत कमी इतक्या वर्षापासून चालते, पण आज तिची परिस्थिती काय आहे? आता ती परिस्थिती सोडून आपल्या रोटरी क्लबमध्ये आपले सर्व या ठिकाणचे, आपल्या वणी भागातील, ग्रामीण भागातील असो की शहरी भागातील सर्व लोक या ठिकाणी येतात आणि आपली करमणूक करून घेतात. कारण कोणतंच साधन नाही असं. वर्षभरात आपण बघतो एक जत्रा होती जी 2 महिने चालत होती, पण ती पण लोप पावली आहे आणि तिथं सुद्धा ती व्यवस्था नाही आहे. परंतु आपले हे रोटरीचे 5 दिवस इतके महत्वाचे वाटते लोकांना की कधी येते, हवं असं वाटतं की रोटरी क्लब लवकर आला पाहिजे आणि आम्हाला कुठेतरी नवीन नवीन पर्वणी मिळाली पाहिजे. खाण्याचे पदार्थ असो, कोणते नवीन नवीन वस्तू असो, गाड्या घेण्याच्या पासून तर सर्वच या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतात. वणीकर जनतेची आपण जे काही सेवा करतात या निमित्ताने, परंतु याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण वर्षभर जे काही चांगलं काम करतात खरंच ॲप्रिशिएबल आहे. आम्ही तुमच्या सर्व कामाला सलाम करतो आणि असंच काम आपण वणीकर जनतेसाठी करावं एवढीच माझी विनंती आहे. आपण
आज या व्यासपीठावर वणीचा नगराध्यक्ष हे स्थान भूषवताना खूप आनंद आणि अभिमानाची जाणीव होत आहे. रोटरी क्लब हा खूप चांगला उत्सव आहे. सर्व लोक आपल्या आपल्या कामात व्यस्त असताना त्यांना एक विरंगुळा म्हणून, त्यांना एक आनंद मिळावा म्हणून हा 4-5 दिवसाचा उत्सव साजरा केला जातो. ही रोटरी क्लबची खूप चांगला उद्देश आहे. याच्यामधून रोटरी क्लबच्या या सर्व उत्सवामधून लोक आनंदी होत असतात. लोकांचा बौद्धिक विकास होण्यासाठी ते आनंदी असणंही खूप गरजेचं असते. म्हणून या संस्थेचं हे कार्य खूप चांगलं, अतिशय उत्कृष्ट असं काम आहे. आणि रोटरी क्लब ही एक संस्था नसून त्या क्लबमध्ये, त्या लोकांमध्ये एक आत्मीयता, प्रेम, आपुलकी ही सर्व भावना, जाणीव जागृती त्यांच्यामध्ये आहे. आणि मला असं वाटते की रोटरी क्लब हे वणीच्या विकासासाठी एक अतिशय उत्कृष्ट असा सहकारी सेवाभावी संस्था आहे. या संस्थेमधून वणीकर जनतेचा सामाजिक, शैक्षणिक आणि स्वच्छता या सर्व गोष्टीमध्ये सहभाग, सहकार्य लाभत असतो. वणीच्या विकासासाठी शासन, स्थानिक शासन संस्था आणि रोटरी क्लब सारख्या सेवाभावी संस्था यांच्या सहकार्याने, समन्वयाने वणीचा विकास होऊ शकतो असं मला वाटते.
11 वर्षापासून हा रोटरी उत्सव या कृषी उत्पन्न बाजार समिती वणीच्या पटांगणामध्ये भव्य दिव्य असा रोटरी उत्सव साजरा होत आहे आणि हे या रोटरी उत्सवचं 12वं वर्ष मागील 11 वर्षापेक्षा आणखी काही सांगून जाणारा असा रोटरी उत्सव ठरणार आहे. एक ऐतिहासिक रोटरी उत्सव ठरणार अशा प्रकारचं या ठिकाणी आयोजन दिसत आहे, नियोजन दिसत आहे. या ठिकाणी आमचे लवलेशजी लालनी या रोटरी उत्सव मागचं त्यांचे कार्य, कर्तव्य आणि समाजाप्रती असणारी भावना या ठिकाणी व्यक्त केली. अश्विन भाऊंनी सुद्धा प्रास्ताविकामधून रोटरी उत्सवचा जो यामागचा ध्येय आहे, अर्थ आहे, हे आपणा सर्वांना सांगितलं. हा रोटरी क्लब सामाजिक समाजामध्ये जेव्हा जेव्हा अडचणी निर्माण होतात त्यावेळे मग शैक्षणिक असो, आरोग्यदायी असो, त्या ठिकाणी सर्वात अग्रक्रमाने त्या ठिकाणी धावून येऊन त्या ठिकाणी आपली सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करतात. विद्यार्थ्यांच्या बाबतीत असो, आरोग्याच्या बाबतीत असो, आणि त्याच माध्यमातून हा एक रोटरी उत्सव वणीकरांसाठी एक मनोरंजन तर आहेच, परंतु विविधता या ठिकाणी आपणा सर्वांना बघायला मिळतात. त्याचा